नमस्कार आयकॉन आपले स्वागत आहे मुकदवाडी येथे नागरी पतसंस्थेची वार्षिक सभा अध्यक्ष लहुजी शेवाडे यांच्या अध्यक्षतेखाली उत्साही वातावरणात यशस्वीरित्या पार पडली पतसंस्थेची एकोणतीसावी सर्वसाधारण सभा आज अहिल्यादेवी होळकर स्मारक सभागृहामध्ये तेराशेच्या जवळपास सभासद असणारे या सं पतसंस्थेमध्ये आमचं भागभांडवल जवळपास पावणे दोन कोटी रुपये भागभांडवल आमचं आहे आणि ठेवी जवळपास चार कोटीच्या वर आमच्याकडे ठेवी सभा लोकांच्या आहेत लोकांना आम्ही जवळपास पावणे तीन पावणे चार कोटी रुपये कर्ज वाटप केलं आहे आणि आजच्या सर्वसाधारण सभेमध्ये एकूण आठ ठराव पास केलेत त्यातला एक महत्वाचा ठराव म्हणजे सभासदांना दहा टक्के डिव्हिडंड यावर्षी वाटप करण्यात येणार आहे आणि त्याची सुरुवात आम्ही लगेच चार दोन दिवसामध्ये या ठिकाणी सुरुवात करणार इतर पतसंस्थागत घाईला येत असताना आपली पतसंस्था दिवसेंदिवस प्रगती करत आहेत याच्या पाठीमागचं यशाचं गमत काय आहे एक तर आमचं संचालक मंडळ एक सुशिक्षित संचालक मंडळ संचालक मंडळ आहे विचारवंत आहे पतसंस्थेची प्रगती कशी करावी याचा विचार करणारं हे संचालक मंडळ आहे त्यातल्या त्यात आमचे जे मार्गदर्शक आहेत पतसंस्थेचे डॉक्टर सुभाषराव माने बी एन कंदरफळे नामदेवराव जाधव हे अधिकारी आमचे मार्गदर्शक आहेत हे मधून मधून पतसंस्था कशी चालवावी याचं मार्गदर्शन आम्हाला करत राहतात त्यामुळे पतसंस्था दरवर्षी नफ्यामध्ये असते गेल्या वर्षी तेहतीस लाख रुपये नफा होता यावर्षी तीस लाख रुपये नफा पतसंस्थेला झाला आहे पण गेल्या पंचवीस वर्षामध्ये आमची पतसंस्था कधीही तोट्यात नाही सतत नफ्यामध्येच आहे आणि गेल्या वीस वर्षापासून आम्ही सभासदांना दहा टक्के डिव्हिडंड देतो सभासद काय वाढवणार का आहे सभासदाचं अर्ज येतील त्याप्रमाणे सभासद वाढवण्याचं काम सुरूच आहे मागच्या आम वेळेला आमचे सव्वा अकराशे सभासद होते आज पावणे तेराशे सभासद सभासद जसे जसे सभासद अर्ज येतील सभासदांची मागणी त्याप्रमाणे सभासद वाढून घ्या काही कल्याणकारी योजना पण आपण पन चालू केलेल्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमचं धोरण आहे पतसंस्था ही सभासदांची संस्था आणि कायमस्वरूपी सभासदांचंच हित जोपासलं पाहिजे म्हणून दहा टक्के नुसतं डिव्हिडंड नाही तर सभासदाच्या पाल्यांचा अत्यंत चांगल्या वस्तू देऊन आज या फायली देऊन आम्ही गुणवंत पाल्यांचा सत्कार केला त्याचबरोबर दर दिवाळीला प्रत्येक सभासदाला आम्ही एक चांगली वस्तू भेट स्वरूपामध्ये देत असतो हर संक्रांतीच्या टायमाला स्नेह मेळावा घेऊन त्या महिलांना सुद्धा वानाच्या स्वरूपामध्ये आम्ही चांगली वस्तू दरवर्षी देतो सभासदासाठी जेवढ्या जेवढ्या कल्याणकारी योजना राबवता येतील त्या सर्व योजना राबवण्याबरोबरच आम्ही सामाजिक बांधिलकी पण जोपासली समोर जी महानगरपालिकेचं जालना रोड आणि सर्विस रोडच्या जा मधली जागा आहे ती जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी गार्डन उद्यान निर्माण करण्याचं काम पतसंस्थेच्या माध्यमातून आम्ही केलं आहे आणि ती पतसंस्था पूर्णपणे ते गार्डन आज विकसित करते त्याचा खर्च सगळा पतसंस्था उचलते आणि अशा पद्धतीने पतसंस्था सामाजिक बांधिलकी राखण्याचं पण काम आरोग्य शिबिर असेल रक्तदान शिबिर असेल असे सगळे समाज उपयोगी उपक्रम पतसंस्थेच्या माध्यमातून वर्षभर राबवतात ग्राहकांना काय अत्याधुनिक सुविधा मिळतात ग्राहकांना आमचं एक फेस्टिवल लोन आहे फेस्टिवल लोन असं आहे की ते दिवाळीच्या एक वीस दिवस अगोदर आम्ही सुरू करतो सभासदांची दिवाळी आनंदात साजरी झाली पाहिजे त्यांनी दुसऱ्या पुढे हाताने पसरले पाहिजे खाजगी सावकाराकडे गेलं नाही पाहिजे त्यांना आम्ही पंधरा हजार रुपये फेस्टिवल लोन देतो इथं सभासदाने आधार कार्ड आणि फोटो घेऊन यायचं आणि जागेवर पंधरा हजार रुपये घेऊन जायचं म्हणजे पाच मिनिटाच्या आत सभासद पंधरा हजार रुपये कर्ज क्विक सेवा आम्ही जागावर देण्याचं काम करतो सभासदा जर मयत झाले तर त्यांना पाच हजार रुपये आम्हाला कळल्याबरोबर पाच हजार अनुदान आणि वीस हजार रुपये वी त्यांच्या कुटुंबियांना आम्ही अनुदान म्हणून स्वरूपामध्ये देतो अशा विविध योजना या निमित्ताने मी भांडवलदारांना आणि ग्राहकांना सभासदांना एवढंच सांगेन तुम्ही विश्वास ठेवून संचालक मंडळ निवडून दिले तुमचा विश्वास सार्थ कसा ठरेल याच्यासाठी आम्ही पूर्णपणे काम करू आणि सभासदाच्या हितासाठी संपूर्ण आयुष्य घालून सभा जे कर्जदार सभासद आहेत त्यांनी कर्ज न थकवता वेळेवर कर्ज कर्जाचा भरणा करून पतसंस्थेला स सहकार्य करावं एवढंच आव्हान मी पतसंस्थेला करणार